गुरे पळवणाऱ्या टेम्पोला गोरक्षकांनी पकडले, दोघांना पकडण्यात यश पण मुख्य आरोपी फरार. शनिवार दिनांक 12 जुलै रोजी रात्री पेण वरवणे विभागातून गुरे पळवणाऱ्या टेम्पोला खोपोली येथील गोरक्षकांनी सापळा रचून वाकरूळ स्मशानभूमी इथं पकडले. या बंद टेम्पोमध्ये एकूण 7 गुरं सापडली आहेत. यातील 2 आरोपींना पकडण्यात गोरक्षकांना यश आले असून मुख्य आरोपीनं पळ काढलाय. सविस्तर वृत्त असे की खोपोली खालापूर येथील गोरक्षकांना गेली अनेक महिन्यांपासून गुरे पळवणाऱ्या इसमांची गुप्त माहिती मिळाली होती. त्यानुसार अनेक दिवस हे गोरक्षक त्या इसमावर नजर ठेवून होते. त्यानंतर गुप्त माहितीनुसार शनिवारी रात्री वरवणे भागात गुरे पळवणारी ही टीम आली असल्याचं समजताच गोरक्षकांनी फिल्डिंग लावून रात्री 12:30 वाजेच्या सुमारास बेकायदेशीर 7 गुरे टेम्पोत घेऊन पळणारा टेम्पो क्रमांक MH 03 ES 0784 गोरक्षकांनी अडवले असता यामध्ये असणाऱ्या इसमांनी गोरक्षकांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, परंतु मोठ्या शिताफीनं यातील 2 आरोपींना पकडण्यात यश आलंय. शोएब अजिजुल रहमान सय्यद वय वर्ष 40 राहणार गोवंडी शिवाजीनगर मुंबई, मुनाफ मुजीर शेख वय वर्ष 32 राहणार गोवंडी शिवाजीनगर रोड हरी मस्जिद मुंबई असे नाव आहे. परंतु मुख्य आरोपी हा फरार आहे. या संदर्भात पेण पोलीस ठाण्यात आरोपींवर महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक तपास पेण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक NA रसाळ करीत आहे. या घटनेत मुख्य आरोपीने याआधी देखील अनेक गुरे कत्तलीसाठी पळवल्याचं गोरक्षकांकडून बोललं जात आहे. तसेच गोरक्षकांना धमकी दिल्याचं देखील सांगण्यात आलं आहे. अशा इस्माला पोलिसांनी पकडून त्याच्यावर कठोरातील कठोर कारवाई करावी अशी मागणी गोरक्षकांनी केली आहे.
काही वर्षापासून बघतोय, पूर्वी पेण पुढाकार असायचा गोरक्षणाला, पण आता खोपोलीमध्ये चांगले चांगले तरुण आता तयार झालेत आणि त्यामुळं आता बऱ्यापैकी आता गोरक्षण होत आहे खोपोलीच्या माध्यमातून. ते संपूर्ण जिल्हाभर धावतात आणि चांगले नवीन नवीन पोरांचं मी बघतोय गायीविषयी प्रेम, गुरांविषयी प्रेम. त्यानुसार त्यांनी आपल्या इकडं आत्ता बऱ्याच कारवाई केल्या आणि त्यांच्या जीवावर पण बऱ्याच वेळा बेतलं, तरी पण ते मागे हटले नाही. आत्ता पण ह्या गाडीच्या ह्याच्यात त्यांच्या जीवावर होतं, तरी पण त्यांनी त्यांच्या जीवाची पर्वा न करता ही गाडी 7 गोवंश त्याच्यामध्ये आहे तो पकडला. ह्या पेनमध्ये जे कुख्यात जे आहेत लक्ष्मण मरगला आणि संतोष विठ्ठल एरनकर मांगरुलचा, ह्यांनी आजपर माझ्या हिशोबात हजारो गाई वासरं नेली असतील कत्तलीला. त्यांना त्यांची गाडी पकडणं म्हणजे वाघाच्या गुहेत घुसणं असं असतं, तरी पण या पोरांनी ते धाडस केलं आणि पकडलं. त्याबद्दल या सर्व पोरांचे मी गोरक्षक या नात्याने सर्वांचे आभार मानतो. अशा प्रकारची पोरं जशी खोपोलीमध्ये, खोपोली खालापूरमध्ये जशी तयार झाली तशी संपूर्ण जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रात तयार व्हायला पाहिजे. तेव्हाच या जिल्ह्या महाराष्ट्रात खऱ्या अर्थाने गोवंश हत्या बंदी काय होईल. जरी सरकारने राजमाता गाईला दर्जा दिला आहे तरी पण आज कठोर कायदे नसल्यामुळं हे जे कसाई आहेत, जे गो तस्कर आहेत, ते काही या छोट्याशा तुटपुंज्या याच्यातनं सुटतात, पण त्याच्यावर कठोर कारवाई होत नाही. तरी सरकारला विनंती आहे, आपण गाईला राजमातेचा दर्जा दिलात पण कठोर कारवाई कायदे केले नाहीत, त्याच्यामुळं हे कसाई निर्धास्त आहेत, त्यांना काही छोट्या छोट्या मोठ्या केसेस होतात आणि मग ते त्यातनं निघून जातात, निसटतात. त्यामुळे त्यांचं मन धरणे वाढत जातं. तरी माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे, पोलीस प्रशासनाने पण चांगला सहकार्य केला आणि या गाडीवर चांगल्या प्रकारे कारवाई करण्याचा प्रयत्न केला, त्याबद्दल पेण पोलीस प्रशासनाचा पण आभारी आहे. तरी या संतोष विठ्ठल एरंकर ह्या गो तस्करावर आणि लक्ष्मण मरगला ह्या कुख्यात या दोन पेनमधील गो तस्करांवर तडीपाराची ऑर्डर या आपल्या सरकारने घ्यावी, पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून तडीपाराची ऑर्डर व्हावी ही पोलीस प्रशासनाला, पेण पोलीस प्रशासनाला विनंती करतो. तरी त्यांनी लवकरात लवकर या दोन गो तस्करांचा पेनमधील बंदोबस्त करावा ही विनंती करतो. नमस्कार. जय श्री.
दिनांक 12/7/2025 रोजी आपण वाकरुळ या गावात एक मोठी कारवाई केलेली आहे. एक कुख्यात तस्कर संतोष येरुंकर हा मांगरुळ इथं राहतो पेनमधील. तर त्यांनी आज गोतस्करीचा त्याच्यावर इथून आधीच्या बरेच खालापूर हद्दीत, परत नेरळ हद्दीत बरेच गोतस्करीविषयक गुन्हे दाखल आहेत त्याच्यावर. आणि आज त्यांनी पुन्हा एकदा हा प्रयत्न पेन हद्दीत केलेला आहे. आणि त्यांनी आज पहिले गाडी पास करत होता. गाडी पास केल्यानंतर तो पाठी गोरक्षणाला चकवा देऊन तो पुढं निघून गेला. काही गोरक्षकांनी पाठी जाऊन गाडी पकडली. गाडीतल्या ड्रायव्हरांनी सुद्धा गाडी गोरक्षकांच्या अंगावर घालण्याचा प्रयत्न केला. आत्ता आम्ही गाडी पेण पोलीस स्टेशनच्या हद्दीत आणलेली आहे. पेण पोलीस स्टेशनचे PI, senior PI साहेबांचाही सुद्धा आम्हाला एक चांगला सपोर्ट भेटलेला आहे त्याबद्दल. आणि पेण सकल हिंदू समाज आणि सर्व गोरक्षकांनी गोरक्षांच्या प्रयत्नांमुळे आज आम्हाला हे यश भेटलेलं आहे. आणि संतोष येरुंकरला लवकरात लवकर अटक व्हावी आणि त्याच्यावर मोका हा गुन्हा दाखल व्हावा हीच आमची पोलीस प्रशासनाकडे मागणी आहे. जय श्रीराम, जय गोमाता.
जय श्रीराम.